इलो.
मंडळ, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी जी काय गोष्ट घेऊन इलेलो आसय ती गोष्ट ऐकल्यानंतर तुमची झोप उडाल्याशिवाय रवाची नाय. तुमका जर आपली झोप उडवून घेवची असात तर ही गोष्ट ऐका. रात्रीच्या वेळेक घाटात घडलेलो एक भयंकर प्रकार असा. आता थंय काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच आणि शेवट जो काय घडलेलो असा तो तर विचार करण्याच्या पलीकडचो आणि अंगावर काटे आणण्यासारखो असा. त्यामुळे शेवट चुकवू नको. आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब जर करूक नशाल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर गोष्टीकडे. ललित आणि साहिल ह्या दोघांनी फार्मसी केलेली होती आणि एका फार्मसीच्याच कंपनीत ते कामाक लागले होते. दोघवले एकत्र कामाक असल्यामुळे एकमेकांची त्यांची चांगली ओळख आणि त्यांचं काम म्हणजे एका ठिकाणावरसून दुसऱ्या ठिकाणी औषधांची ये जा करणे म्हणजे त्यांचा फिराचंच काम होता. आणि ते दोघवले त्या काम आवडीन करत होते, कारण सगळो खर्च कंपनी करायची. त्यांच्या प्रवासाचो खर्च, खाण्याचो खर्च, रावण्याचो खर्च ह्या सगळा कंपनीच बघत असल्यामुळे हेंका ता सगळा बरा पडायचा. त्यामुळे दोघवले खूप खुश असायचे. कामासोबतच हेंका फिराक गावायचा, वया तसा खावक गावायचा आणि मजा मस्ती त्यांची चालू असायची. त्यांच्याकडे एक फोर व्हीलरसुद्धा होती जी कंपनीनेच त्यांका दिलेल्यान आणि त्याच फोर व्हीलरमध्ये बसान त्यांका ता सगळा सामान एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेवचा असायचा आणि रिपोर्ट्स वगैरे बनवचे लागायचे. पण बऱ्याचदा काही ठराविक ठिकाणं ठरलेली असायची, पण कधीकधी लांबची ठिकाणं असल्यामुळे संपूर्ण दिवस त्यांचो प्रवासाक जायचो, ज्यामुळे त्यांका थंय थांबाचा लागायचा. तरी ह्या दोघांका 3-1 वर्ष त्या कंपनीत काम करून झाली होती, ज्यामुळे हडेतडे फिराचो त्यांका दांडगो अनुभव होतो आणि रस्ते सगळे पाठच झाले होते, ज्यामुळे ते रात्री बेरात्रीसुद्धा गाडयेन प्रवास करूक ते मागे पुढे बघत नाही होते. तर एक दिवशी झाला असा, त्यांका एक ऑर्डर इली होती आणि काही औषधां एका ठिकाणी नेऊन पोचवची होती आणि थंयचो रिपोर्ट घेवचो होतो. पण ताजा ठिकाण होता ता तेंच्यापासून बराच लांब होता आणि ह्या आधी ते एकदा दोनदा थंय जावन इले होते, त्यामुळे तसो काय प्रश्न नाही होतो. ह्या दोघांनी सगळी औषधां घेतल्यानी, लेबलिंग वगैरे केल्यानी आणि बॉक्स वगैरे भरून पॅक करून त्यांनी गाडयेत टाकल्यानी आणि मग ती गाडी काढून ते त्या ठिकाणी जाऊक निघाले. जाताना तर सकाळ होती, पण थंय पोचेपर्यंत तेंका रात्र झाली. मग त्यांनी जी काय औषधं होती ती त्यांनी थंय पोच केल्याने आणि त्याची पोच पावती वगैरे घेऊन त्यांचं काम पूर्ण झालं. आता थंयसून तेंका परत मागे येवचा होता, पण कंपनी काय रात्रीची कर्मचाऱ्यांका प्रवास करूक देवची नाय, ज्यामुळे कंपनीन तर सांगितलेल्यान की तुम्ही थंय रात्री थांबा आणि सकाळी परत येवा. म्हणजे जो काय खर्च असायचो तो कंपनीक दाखवलो की कंपनी तेंका तो खर्च द्यायची. म्हणजे हॉटेलचं जा काय भाडं असत त्या कंपनीच देत होती, ज्यामुळे हे दोघेजण बऱ्याचदा हॉटेलांनी थांबायचे. पण त्या दिवशी या दोघांनी ठरवल्याने की आपण एक काम करूया, रातोरातच आपण घराकडे जाऊया, आपलो वेळ वाचत आणि जा काय हॉटेलचं भाडं असत ताव कंपनीकडसून घेता येत. म्हणजे हे खोटा काहीतरी दाखवून सांगणार होते की आम्ही थंय थांबलो, इतको इतको खर्च झालो आणि कंपनीकडसून तो सगळो खर्च घेणार होते, असा काहीसा त्यांनी ठरवल्याने. आणि तेवढ्यात साहिल म्हणालो की हॉटेलचो जो काही खर्च असा त्या खर्चात आपली आजची दारू येत. म्हणजे या दोघांका दारू पिवचो नाद होतो. हे बऱ्याचदा रात्री ज्या ठिकाणी थांबायचे त्या ठिकाणी हे दारू पिवकच बसायचे. तर त्या दिवशी रात्री त्यांका परत थंयसून जावचं असल्यामुळे त्यांनी वाटेतच एका बिअर शॉपीसून आपल्याक जी काय दारू हवी होती ती दारू आपली विकत घेतल्याने आणि दोघोले खूप आनंदी होते. मस्त एक एक पेक मारत आपण रात्रीचो प्रवास करायचो असा काहीसा त्यांनी ठरवल्याने होता. मस्त मजा मस्ती त्यांची चालू होती, चकना बिकना सगळा काही त्यांनी घेतलेला होता. आणि वाटेतच एका धाब्यावर त्यांनी जेवणसुद्धा घेतल्याने आणि थंयसून ते पुढे निघाले. रात्रीची वेळ होती. साहिल गाडी चालवत होतो आणि त्याच्या बाजूक ललित बसलेलो. तर जेवण बिवण त्यांचं झालेला आणि नंतर एखाद्या तासान ललित आपलं साहिल का म्हणाक लागलो की अरे दारू कधी पिऊया, रात्र खूप होईत चालली. तसं साहिल म्हणालो चल पेक बनव, मस्त बाहेर थंडी पण असा आणि अशा थंड वातावरणात दारू पिवची मजा आहा काय ती वेगळीच असता. तेवढ्यात ललितने गाडीच्या पुढच्या डिकीत ठेवलेली ग्लासं बाहेर काढल्यान आणि थोडा थोडा पाणी त्याच्यात वतल्यान आणि त्यानंतर दारूची बॉटल खोलूक घेतल्यान आणि थोडी थोडी दारू त्या पाण्यात मिसळल्यान. तसं आपलं साहिल म्हणाक लागलो, अरे जास्त नको वतू, गाडी चालवची असा. तसं ललित हसत म्हणालो, अरे होय रे, तुका माहित ना गेल्या वेळी किती चढली होती, वायसाठी आमचो जीव जाताना रवलो होतो, वाटेत तर झाड आडवा इला म्हणून त्या गाडी झाडाकच आपटली, नाहीतर खाली दरीतच जाणार होतं. ता सगळं ऐकान साहिल पटकन म्हणालो, माझी काही चूक नाही होती, तू आपलं दारीच्या नशेत हडे पेंगा काढी होतं आणि मी आपलो एकटो हडे गाडी चालवीत होतोय, माझो वाईट डोळो लागलो, तरी नशीब गाडयेखाली एक मोठो दगड इलो म्हणून म्हाका पटकन जाग इली आनी मी पटकन झाडाकच जावन ठोकलय, नाहीतर आपला काय खरा नाही होता.
तसं ललित बोललो, तर तर ठोकलंच तर ठोकलं, तुझ्यामुळे ऑफिसवाल्यांका सगळं भुर्दंड भरूचो लागलो, 17,000 गाडीचो खर्च इलो. ह्या सगळ्या विषयावर ह्या दोघांची भांडणं होऊक लागली. पण शेवटी मग ते कसेबसे गप्प झाले आणि एक एक पेग बनवून ते दारू पिऊक लागले. त्यांनी दारू ह्या वेळेत जास्त काय पिऊक नाही होती, कारण मागच्याच वेळेक ह्यो सगळो प्रसंग त्यांच्यासोबत घडलो होतो. बघता बघता त्यांनी एक एक पेग मारल्याने आणि थोडीशी त्यांका चढली होती. रात्रीचो वेळ आणि त्यांची गाडी एका घाटाक लागलेली. वळणावळणाचे रस्ते होते, ज्यामुळे ललित पटकन साहिलका म्हणालो, ए बाबा नीट चालवशील ना, वळणाचे रस्ते असत, नाही तर आधीसारख्या करशील. तसं साहिल बोललो, ये मग तू बस, मी बसते बाजूक, तू गाडी चालव. तसं ललित बोललो, नको नको, चालव तू याच चालव. असा मनान ते आपले थंयसून पुढे निघाले. तशी ललितने तोपर्यंत गाणी लावूक घेतल्यान आणि मस्तपैकी ते दोघवले गाणी ऐकत ऐकत त्या घाटासून जायत होते. तरी रात्रीचे 1 वगैरे वाजले असतील, ज्यामुळे घाटात खंयची एक गाडी नाही होती. एवढ्या रात्रीचं शक्यतो घाटाने कोण प्रवास करत नाही. पण बघता बघता बाहेरचो थंडगार येणारो वारो आणि ती समोरची वेडी वाकडी वळणा, ज्यामुळे त्यांची ती गाडी हडेतडे डुलत होती. आणि तेवढ्यात ललितचो हडे डोळो लागाक लागलो. साहिलने बघितल्यान तर ह्यो परत झोपाक बघता. तसं साहिल म्हणालो, ए ललित तू झोपा नको हा, मी तुका आधीच सांगतय. एक तर तू गाडी चालवूक बघत नाही आणि मी हडे गाडी चालवत असताना तू माझ्या बाजूच्या सीटवर बसन झोपतं, मग माका झोप कशी नाही येतली. मगे सांगा नको हा, खंय तरी गाडी आजूबाजूक जाऊन ठोकलय तर मी जबाबदार नाही. तसं ललित पटकन जागो झालो आणि म्हणालो, अरे नाही नाही, आता नाही झोपत नाही, चल चल तू. एवढा बोलान ते आपले दोघोले थंयसून पुढे निघाले. तरी रात्रीचे 1:30 वगैरे वाजले असतील. तेवढ्यात अचानक त्यांका रस्त्याच्या साईडला एक माणूस उभो असलेलो दिसलो आणि जो यांच्याकडे हात करून गाडी थांबवचो इशारो करत होतो. एवढ्या रातचो त्या माणसाक त्या घाटात उभा असलेला बघून साहिलने पटकन गाडीचो वेग कमी केल्यान आणि तो आपल्या ललितका विचारूक लागलो, हे ललित, ह्यो माणूस हय काय करता आणि गाडी कशाक थांबवूक सांगता? तसो ललित आपलो म्हणालो, ए साहिल, गाडी थांबवू नका, मी बऱ्याचदा ऐकलंय घाटात असे प्रकार घडतात. एक माणूस गाडी थांबवता आणि गाडी थांबवल्यानंतर त्याचे सगळे साथीदार पुढे येतात आणि लुटमार करतात, तू थांबवू नको गाडी. तसं साहिल आपलो मनाक लागलो, अरे ता सगळा बरोबर हा, पण बघूया तरी काय म्हणता तो. आणि जरा बघ त्याच्याकडे, त्यांनी पोलिसासारखंच गणवेश घातले ना, ह्यो पोलीस तर नाही ना? तसं ललित सुद्धा बघूक लागलो. बघता तर पुढे पोलिसांच्याच गणवेशात तो माणूस उभो होतो, ज्यामुळे मग त्या दोघांनी गाडी पटकन थांबवल्याने जसे हे दोघजण गाडी थांबवतात तसं तो पळत पळत माणूस यांच्या गाडीच्या बाजूक गेलो. तशी यांनी थोडीशी काच खाली केल्याने त्यावर तो माणूस मनाक लागलो,
माका जरा पुढे सोडशाल काय?
मी वनविभागात काम करतोय. आम्ही 4 जण इलो होतो, पण जरा चुकामुक झाली. माझा पुढे ऑफिस असा, थंय जरा माका सोडा. लय वेळ झालो, कोणाच वाटेत गावत नाही होता. तुम्ही गावलास, जरा सोडशाल ना पुढे?
त्या माणसाची ती सगळी वाक्य ऐकान हे दोघजण आपल्या एकमेकाच्या तोंडाकडे बघूक लागले. आता पोलीस म्हटल्यावर ते नाहीतरी कसे म्हणतले, म्हणून त्याने आपल्या म्हटल्याने की होय साहेब, या बसा, सोडतो आम्ही तुमका. तसं तो माणूस पटकन मागचं दार उघडून त्यांच्या गाडीत येऊन बसलो आणि ह्यांनी आपली गाडी पुढे चालवूक घेतल्याने तसं साहिल आपलं विचारूक लागलो, काय हो साहेब, ऑफिस किती लांब आहे तुमचं? तसं तो माणूस म्हणालो,
तुम्ही चला पुढे, वाटेतच असा ऑफिस इला की मी तुमका सांगतोय, थंय थांबवा गाडी.
तसं साहिल आपलं पुढे गाडी चालवूक लागलो. बघता बघता 2-3 मिनिटातच तेंका वाटेत एक पूल गावला. त्या पुलावरसून त्यांनी गाडी नेल्याने आणि जसे ते थंयसून पुढे जातात तसं तो मागे बसलेलो माणूस पटकन तेंका म्हणालो,
पुढे जरा सावकाश हा, पुढे एक पूल येतला. त्या पुलावर कोणचो तरी 6 महिन्यापूर्वी अपघात झालो होतो. ती जागा बरी नाही म्हणतात, जरा सावकाश गाडी चालवा. ता काया, आम्ही वनविभागात काम करतो ना, म्हणून हे सगळे डोंगर दरे सगळं आमचा पाठ असा आणि हे सगळे प्रकार आमच्या कानावर पडत असतात, म्हणून आपला मी तुमका सांगितलंय. आणि रातचो असो रात्रीचो प्रवास करू नको, हे बरे नाहीत रस्ते, हे रस्ते कधीच संपत नाही.
त्या माणसाची ती सगळी वाक्य ऐकून हे दोघवले जरा गपगारच पडले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या एखाद्या मिनिटातच तेंका वाटेत परत एक पूल लागला. पण जशी त्यांची गाडी त्या पुलाकडे येता तसो साहिल एकदम चाटच पडलो, कारण काही वेळापूर्वी ते ह्याच पुलावरसून गेले होते. तसो तो पटकन आपलो ललित का मनाक लागलो, हे ललित, आपण मगाशीच्या पुलावरसून गेलो ना रे, ह्याच पूल होता ता. तसो ललित समोर बघूक लागलो, पण त्याचो काय मगाशी एवढं लक्ष नाही, त्यामुळे तो आपलं तेका म्हणालो, हे नाही रे, ही पुलं तशी दिसाक सारखीच असतात आणि रात्रीची वेळा एवढा काय समजता, दुसरा असतला या पूल, तू चल पण सावकाश चला. त्या साहेबांनी मगाशी काय सांगल्यान तर बघलं ना म्हणून म्हणतोय. तसं साहिल आपलो म्हणालो ठीक आ, आणि तो आपलो गाडी चालवूक लागलो. बघता बघता त्यांनी हळूवार तासुद्धा पूल पार केल्यान आणि त्यांची गाडी त्या पुलावरसून पुढे निघान गेली. जशी त्यांची गाडी थंयसून पुढे जाता तसो मागे बसलेलो माणूस परत बोललो,
मी तुमका ह्या आधी सुद्धा बघितलंय, तुम्ही ह्या रस्त्यान ये जा करतास काय?
त्या माणसाची ती वाक्य ऐकान ललित पटकन म्हणालो, अहो होय साहेब, आम्ही फार्मसीत काम करतो ना, तेव्हा औषधं आमकां हडेसून तडे नेवची लागतात, त्यामुळे आम्ही एकदा दोनदा या रस्त्यान गेलो होतो, पण एवढा कसा काय तुमच्या लक्षात? तसं तो माणूस बोललो.
अरे आम्ही रात्रभर या जंगलातच भटकत असतो आणि रातचे सहसा कोण्या घाटासून जायत नाही. तुम्ही गेल्या वेळेक सुद्धा गेला होतास म्हणून माझ्या लक्षात रावलास.
एवढा तो माणूस बोललो आणि तेवढ्यात साहिलचं लक्ष समोर गेलो.
ताच पूल तेका समोर दिसाक लागला, जा त्यांनी ह्या आधी दोनदा पार केलेला होता. तेव्हा मात्र त्याची चांगली तणतणली आणि तेवढ्यात मागे बसलेलो माणूस परत बोललो,
ह्या बघा, ह्याच तर पूल असा. 6 महिन्यापूर्वी एका गाडीवाल्यान एका माणसाक उडवल्यान आणि तो अक्षरशः रस्त्यावर रक्त बोंबाळ होऊन पडलो होतो. मदतीसाठी हाक मारीत होतो, पण त्या गाडीवाल्यान काय गाडी थांबवूक नाय. तो थंयसून निघान गेलो. पण तो रक्त बोंबाळ झालेलो माणूस 1 तास थंय तडपडत होतो. त्याच्या मदतीक कोण येऊक नाय. त्याची जर कोणी तेव्हा मदत केल्या नसती तर तो आज जिवंत असतो. तेका जास्त काय लागला नाही होता. तुम्ही फार्मसीवालेच आस ना, म्हणून मी तुमका सांगितलंय. तुमच्यासारखे जर कोण असते तर तेका ते टाकून गेले नसते. पण ही आजकालची माणसं कधी कोणासाठी थांबत नाही.
त्या माणसाच्या तोंडून ता सगळं ऐकल्यानंतर ह्यांच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. कारण एकतर त्या समोरचा पूल तिसऱ्यांदा फिरान इला होता आणि ह्यो माणूस त्याच पुलावर घडलेल्या अपघाताबद्दल हेंका सांगत होतो. हेंका कळान चुकला की हा काहीतरी विचित्र हा. आणि जोपर्यंत ते काय करतात त्याच आधी मागे बसलेलो माणूस म्हणालो,
तुमचं सुद्धा ह्याच ठिकाणी अपघात झालो होतो ना? ह्या बघा, ह्यात तर झाड असा, हय तुमची गाडी ती ठोकली होती. ह्या झाड नसतं तर तुम्ही खाली दरीत जाणार होतास, पण ह्या झाडान तुमका वाचवल्यान.
जसं ह्या सगळा त्यांच्या कानी पडता तशी त्या दोघांची चांगली तणतणली. त्यांका तो 6 महिन्यापूर्वी घडलेलो प्रकार आठवलो. ती तीच जागा होती ज्या ठिकाणी त्यांचो तो अपघात झालेलो. पण ह्या अपघाताबद्दल ह्या माणसाक कसं काय माहिती? ज्यामुळे दोघोले पटकन मागे वळान बघूक लागले. मागे बघतात तर मागे कोण नाय. मागसून फक्त एकच आवाज त्यांच्या कानी पडलो,
तुम्ही त्या दिवशी थोडक्यात वाचलास रे, पण मी काय वाचक नाय. माका तुम्ही तसे टाकून गेलास. पण आता मी तुमका सोडूचय नाय. तुम्ही किती पळा, ही वाट काय संपाची नाय. माझी हाक तुमच्यापर्यंत पोचली. आता तुम्ही खंय जाऊक शकत नाय. तुमका हयच येवचा असा.
ह्यो सगळो आवाज जसो त्यांच्या कानात शिरता तसे चांगलेच हडबडले आणि त्या सगळ्या गडबडीच्या नादात साहिलचो पटकन गाडीवरचो ताबो सुटलो आणि जी 6 महिन्यापूर्वी त्यांची गाडी ज्या झाडाक जाऊन आदळली होती तशीच काहीशी गाडी त्यांची ह्या वेळेक सुद्धा गाडी वेगान जाऊन त्याच झाडाक आदळली आणि ह्या दोघवल्यांच्या डोक्याक जबरदस्त मार लागलो. साहिलचा तर डोक्या स्टेरिंगका चापाटला, दोघवले रक्त बोंबाळ झाले आणि ह्या सगळ्या इतक्या क्षणात घडला की त्यांका दोघांका समजाकत नाही. जसे थोडे स्थिरावले तसे पटकन रक्त पुसत पुसत गाडयेसून खाली उतारले आणि पटकन गाडयेच्या लांब पळाक लागले. जसे गाडीच्या खाली उतरान मागे बघतात तर एक माणूस रस्त्यावर आडवो पडलो होतो, संपूर्ण रक्तान माखलेलो आणि हेंका हाक मारून सांगा होतो,
वाचवा रे, माका वाचवा, माका सोडून जाऊ नको, वाचवा.
आणि तो माणूस दुसरो तिसरो कोण नसान मगातपासून त्यांच्या गाडीत बसलो होतो तोच तो माणूस होतो. ता सगळा बघितल्यानंतर ह्या दोघांका कळान चुकलं की 6 महिन्यापूर्वी त्यांचो जो एक अपघात झालो होतो, ज्यात त्यांची गाडी एका झाडाक ठोकलेली. त्याच्या आधी त्यांका असं वाटलेलं की टायराखाली दगड इलेलो, पण तो दगड नसान ह्यांच्या गाडयेखाली ह्यो माणूसच इल्लो, ज्या माणसाक ह्यांनी गाडयेन उडवल्यानी. पण दारयेच्या नशेत असल्यामुळे ह्या दोघांका त्याचा भानच रावला नाय. हेंका वाटला की दगड वगैरे इलो असात म्हणून त्यांनी काय मागे वळान बघूक नाय. पण त्या माणसाचो मात्र तडफडान तडफडान जीव गेलो. आणि आता 6 महिन्यानंतर तोच प्रकार त्यांच्यासोबत घडलो. त्या माणसान ह्या दोघांका परत थंयच बोलावून घेतल्यान. ता सगळा बघितल्यानंतर ह्या दोघांका कायच सुधारला नाय. हे दोघोले पळत पळत आपल्या गाडयेत येऊन बसाक लागले आणि त्यांका लवकरात लवकर गाडी काढून थंयसून जावचा होता. पण जवसर ते आपल्या गाडीच्या दिशेन पळतात तसो मागसून त्या माणसाचो आवाज घुमलो,
अरे तुम्ही किती पळा, तुमका शेवटी माझ्याकडे जेवचा असा.
तवसर हे आपले दोघजण गाडीपर्यंत जाऊन पोचले. जसे गाडीचं दार उघडून आतमध्ये बघतात तर ह्या दोघांचे मृतदेह आधीपासूनच त्या गाडयेत पडले होते. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती आपली आजची एक भयंकर गोष्ट, जी तुमका कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको, जेणेकरून त्यांका सुद्धा असले भयंकर गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर गोष्ट घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.